हॅलो, Shashikala किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज पालक आणि बटाट्याची भाजी दाखवते. मी आज मला चेहरा दाखवणार नाही, फक्त भाजी हे करणार आहे. तर मी इथे कढई ठेवलेली आहे, पॅन. तर दोन चमचे मी असं, त्याला तेल थोडं जास्त लागतं, असं मी थोडं दोन चमचे तेल टाकलं आहे. तेल तापलं की आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं टाकले. आता इथे मी आलं आणि जवळजवळ पंधरा जवळ दहा पंधरा लसूण अशा असे चॉप करून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये टाकले. आपल्या लसूण चांगली लाल झालेली आहे. आता मी कांदा टाकते चांगला. असे छोटे छोटे दोन कांदे घेतले. गॅस मी मीडियम ठेवलेला आहे. इथे मी पालक कापून घेतलाय आणि दोन बटाटे घेतले. तर मी याच्यामध्ये लाल मिरची टाकते, जी तुमच्या घरात असेल ती टाका. लाल मिरचीने चांगला फ्लेवर येतो त्याला. चांगला आपल्याला असं हे करायचं आहे. कांदा चांगला आपल्याला लाल करून घ्यायचा. आपली लसूण तर झालेलीच आहे. आपल्याला लाल मिरची दोन टाकायचे आहेत, तर मिरचीने आपल्याला चांगल्या भाजीला चांगला फ्लेवर येतो. चांगला लाल टो कांदा झाला की आपल्याला दोन टोमॅटो, ते मी दोन टोमॅटो घेतलेत. दोन नाही, मोठा एक घेतलेला आहे, छोटे असतील तर दोन घ्या. तर मी टोमॅटो टाकते. टोमॅटो पण आपल्याला चांगला नरम करायचा आहे, चांगला मऊ करायचा आहे टोमॅटो पण. तर कांद्यामध्ये चांगला मऊ करायचा आहे.
आपला चांगला आता पन्नास टक्के तरी चांगला असा टोमॅटो मऊ झालेला आहे. तर मी याच्यामध्ये बटाटे शिजले टाकणार आहे, कारण बटाटे का टाकायच्या आधी पालक आपला हा पटकन शिजून जातो. आपल्याला जवळजवळ पन्नास ते साठ टक्के बटाटा शिजल्यानंतर आपल्याला पालक टाकायचे आहे, मसाले टाकायचे सुके. दोन बटाटे घेतले तिथे आणि मी हिंग विसरलेली, पण मी इथे हिंग टाकते. तर बटाटा चांगला याच्यामध्ये परतून थोडं शिजवून घ्यायचं आहे आणि गॅस माझा मीडियमच आहे. आता मी जेव्हा थोडंसं झाकण ठेवते, कारण आपला बटाटा चांगला शिजला पाहिजे. मध्ये मध्ये बघायचं असं. मी पाच मिनटं असंच ठेवून टाकते. ते काय झालं बघूया. आता आपल्याला बटाटे शिजलेत काय आपण बघूया. मी चेक करते. हे बघा, आपले जवळजवळ बटाटे पन्नास ते साठ टक्के शिजलेले आहेत. तर आपल्याला याच्यामध्ये ना मसुक मसाले घालायचे सुके, आपला जो घरगुती मसाला असेल तो. मी हळद टाकते, हळद पावडर आणि लाल तिखट. हा माझा घरगुती मसाला आहे, म्हणून मी दुसरे काहीच वापरणार नाही. तर चांगला आता हलवून घ्यायचं आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये पालक टाकायचं आहे. पालक माझा थोडा जास्त आहे, नको तर मी काढून ठेवेन. तर पालक टाकल्यानंतर आपल्याला पटापट पटापट असं हलवून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तसा तो असा हे होणार. याच्या दांड्या माझ्या मध्ये मध्ये आल्या आहेत, ते आपल्या दांड्या नको आहेत.
पालकला चांगला पाणी सुटेल असं आपल्याला पालक चांगला हलवून घ्यायचा आहे खालीवर करून. गॅस मोठा ठेवायचा आहे, चांगला पालक असा मिक्स होईपर्यंत. ही भाजी तुम्हाला दिसते पण अशी कमी होईल. आता एक किलो पालक होता, मी सगळाच घालून टाकते, जास्त झाला तरी चालेल, कारण तो मीठ घातल्यानंतर पूर्ण बसून जाईल. मी अजून मीठ घातलेलं नाही आहे. पालक कापताना एकदम बारीक कापा, कारण काय माझा पण कुठे कुठे मध्ये मध्ये असा जाळा राहिलेला आहे, तो आपल्याला असं तोडून घ्यायचा आहे. एवढा पालक कापताना आपल्याला कापता येत नाही बरोबर, त्याला पालक एकदम बारीक पाहिजे. तर गॅस मी मोठाच ठेवलेला आहे. आता आपल्या या भाजीला आपल्याला अजिबात झाकण ठेवायचं नाही. झाकण ठेवलात की आपली भाजी कलर बदलू शकते, म्हणून त्याला असंच आपला हलवून हलवून आपल्याला तिला हे करायचं आहे असं मस्तपैकी. हे बघा, तुम्ही आम्ही बोलली ना पाणी सुटेल भाजीला. चम्मच बदलते आणि हलवताच येत नाही मला. बघा पाणीने भाजीने पाणी सोडलेलं आहे, त्याला चांगले सुकेपर्यंत आपल्याला हलवायचं आहे. आपले बटाटे ते शिजलेच आहेत, थोडेसे हे व्हायचे, तर आपल्याला हलवता हलवता आपल्याला आता हे व्हायचं आहे. आणि वरून मीठ टाकते. आपले सगळे मसाले घालून झाले, फक्त आपल्याला मीठ टाकायचं राहिलेलं आहे. आता मी गॅस कमी करते. मीठ टाकल्यानंतर आपल्याला सगळे हलवून घ्यायची भाजी. ही भाजी एवढी टेस्टी होते ना, तुम्ही एकदा करून बघा अशी. फक्त हिला आता झाकण नाही ठेवायचं आपल्याला, हिला असंच पाणीचं हे करून घ्यायचं. आपण नेहमी डाळ भा डाळ पालक हे ते करत असतो, पण आपण भाजी सहसा करत नाही. मी अशी भाजी करून बघा एकदा. तर मी तिला अशीच शिजवणार आहे, झाकण न ठेवता, कारण तिला आपल्याला कलर नाही बदलवायचा आहे. तर मी तिला अशीच शिजवते. गॅस फुल ठेवलेला आहे. बघा आपल्याला आपली पालकची भाजी सुकी झालेली आहे. आता आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. हे बघा छान अशी भाजी झालेली आहे. तिचा कलर पण बदली झाला नाही, कारण काय तिला झाकणच नाही मी ठेवलं शिजताना. आता आपल्याला थोडंसं तूप टाकायचं आहे वरून. तूप तूप टाका, नंतर जेवताना घेतला तरी चालेल. मी थोडंसं आता तूप टाकते, एकदम छान फ्लेवर येतो तिला.
तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. बघा अशी मस्त अशी पालकची भाजी झालेली आहे. बघा कशी झालेली आहे. अति पाणी आपण सुकवत गेल्यानंतर तिचा गोळा होईल, मग तिला थोडासा असं अशीच भाजी ठेवायची आहे. चला, माझी भाजी कशी वाटली मला सांगा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि नवीन नवीन घरगुती असे व्हिडिओ बघत बसा. Bye bye. मी आता तुम्हाला अशीच दाखवते अशी छानपैकी अशी पालक पालक बटाट्याची भाजी. आता मी हिला असे हे करते आणि तुम्हाला खालून काढून आता दाखवते. बघा अशी मस्तपैकी अशी भाजी झालेली आहे. एकदा करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की खरंच तुमची भाजी कशी झाली माझी. चला बाय बाय.